एक पराक्रमी शूर राणी, तिच्या नावाने हा महल ओळखला जातो. परंतु हा महल नसून एक कबर आहे, म्हणजेच मकबरा आहे. आणि ही वास्तू आजही खूप सुंदर स्थितीमध्ये असून या वास्तूमध्ये जाण्यासाठी आपल्याला असे भुयारी पायऱ्यांचा वापर करावा लागतो. तर याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक वास्तू पाहण्यासाठी. त्या वास्तूचं नाव आहे चांद बिबी महल. तर हे ठिकाण अहिल्यानगर पासून पाथर्डी रोडवरती एक 13 ते 15 किलोमीटर अंतरावरती आहे. तर या ठिकाणी आता आपण जाणार आहोत आणि चांद बिबी महलाविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे ठिकाण कसे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हा महल एका टेकडीवरती असून टेकडीकडे जाताना रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला गर्ददाट अशी ही सुंदर झाडे आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. हे आहे महालाचे मुख्य प्रवेशद्वार. याच प्रवेशद्वारामध्ये आपल्याला एंट्री करून आतमध्ये महालामध्ये जाण्यासाठी परवानगी घ्यावी लागते. हा महल 3 मजली असून याची रचना अष्टकोनी असून संपूर्ण दगडीमध्ये बांधण्यात आलेली ही वास्तू होय. या वास्तूस चांद बिबी महल या नावाने ओळखले जात असले तरी ही वास्तू म्हणजे चांद बिबी महल नसून सलाबत खान दुसरा यांची कबर असून म्हणजेच मकबरा असून तो मकबरा आपल्याला या ठिकाणी महालाच्या तळमजल्यामध्ये असल्याचे आपल्याला दिसून येते. तसेच या इमारतीला चांद बिबी महल असे नाव का पडले हे देखील आपण पुढे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ही वास्तू म्हणजे निजाम काळात बांधलेली एक उत्कृष्ट स्थापत्यशैली होय. या वास्तूचे बांधकाम आजही आपल्याला तितकेच मजबूत असल्याचे या ठिकाणी आल्यानंतर दिसून येते.
आत्ता आपण आहोत महालाच्या सर्वात खालच्या मजल्यामध्ये. या ठिकाणी आल्यानंतर आपण या महालाचे अष्टकोनी बांधकाम पाहिल्यानंतर या महालात असणाऱ्या समोरासमोर दोन्ही कमानी आपल्याला एकसारख्या रेषेमध्ये बांधण्यात आल्याचे दिसून येते आणि आजही या वास्तूचा एकही दगड यामधून आपल्याला कुठेही निघालेला किंवा पडझड झालेला दिसत नाही. वरच्या मजल्यावर जाण्यासाठी आपल्याला या भुयारी मार्गातील दगडी पायऱ्यांचा वापर करावा लागतो आणि आपण वरच्या मजल्यावरती जाऊन पोहोचतो.
मंडळींनो, आपण आता आलेलो आहोत चांद बिबी महालाच्या पहिल्या मजल्यावरती आणि या मजल्यावरती पण आपल्याला खूप सारा असं सुंदर दगडीमधील बांधकाम पाहायला भेटतंय. तर ते आता आपण पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
या ठिकाणावरून महालाच्या आपल्याला अष्टकोनी कमानींचा एक अप्रतिम असा नजराणा पाहायला भेटतो. खालच्या मजल्यावरील बांधकाम आणि पहिल्या मजल्यावरील बांधकाम आपल्याला हे एकसारखेच या ठिकाणी बांधण्यात आल्याचे दिसून येते. महालाच्या चौफेर बाजूनी भरपूर अशा मोठ्या जागेमध्ये आपल्याला हे वृक्ष लागवड केलेले या ठिकाणी पाहायला भेटतात. या ठिकाणावरून समोरील टेकडीवर दिसणारा हा पवनचक्क्यांचा नजराणा आणि आजूबाजूचा परिसर आपल्याला अतिशय ठळकपणे या ठिकाणावरून पाहता येतो.
आपल्या सर्वांना एक प्रश्न पडला असेल की चांद बिबी कोण होत्या? तर चांद बिबी या अहमदनगर सल्तनतीच्या पराक्रमी राणी होत्या. त्यांनी मुघल आक्रमणाविरुद्ध अहमदनगरचे म्हणजेच आत्ताचे अहिल्यानगरचे संरक्षण केले. त्यांच्या या शौर्यामुळे हे ठिकाण त्यांच्या नावाने ओळखले जाऊ लागले. म्हणून सलाबत खानाच्या मकबरा म्हणजेच कबरीला चांद बिबी महल या नावाने ओळख प्राप्त झाली. ही वास्तू आपल्याला बाहेरून 3 मजली दिसते, परंतु या वास्तूमध्ये आल्यानंतर आपल्याला ही वास्तू 2च मजली असल्याचा भास होतो. ते देखील आपण प्रत्यक्षात पुढे पाहणार आहोत.
तर मित्रांनो, या ठिकाणाहून आपण महलाच्या दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी जो रस्ता आहे हा सुरक्षिततेच्या कारणासाठी बंद केलेला आहे, त्यामुळे आता आपण दुसऱ्या मजल्यावरती जाऊ शकत नाही.
या वास्तूची अशी रचना असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही भर उन्हात देखील आलात तरी तुम्हाला अजिबात गरम होत नाही. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला अतिशय थंडगार अशी हवा आणि थंडावा आपल्या अंगाला जाचत असतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी महलाच्या पहिल्या मजल्यावर येण्यासाठी हा भुयारी मार्ग आहे. या मार्गाने आता आपण पुन्हा खाली निघालो आहोत.
आत्ता आपण महालाच्या सर्वात खालच्या मजल्यावरती जाऊन पाहणार आहोत की हा महल आपल्याला आतमधून फक्त 2च मजले असल्याचा कसा दिसतोय हेच आता आपण पुढे पाहणार आहोत. मी आता या महालाच्या ग्राउंड फ्लोअरला उभा आहे. माझ्या मागे अष्टकोनी अशा या कमानी दिसतात, तर वरतीही आपल्याला पहिल्या मजल्याच्या कमानी दिसतात आणि वरती आपल्याला घुमट दिसून येतो. म्हणजे या ठिकाणावर आपण उभे राहिलो आणि इमारतीच्या आतील भागाकडे पाहिले असता आपल्याला हा सर्वात खालचा मजला आणि वरती हा एक दुसरा मजलाच दिसून येतो आणि वरती आपल्याला मधोमध गोलाकार हे घुमट दिसून येते. परंतु ही इमारत 3 मजली आहे हे आता आपण पुढे पाहूया.
तर मंडळींनो, आज आपल्यासोबत बंटी वाबळे म्हणजे राहुल भैया हे चांद बिबी महल पाहण्यासाठी आहेत. तर त्यांना हा चांद बिबी महल कसा वाटला हे विचारूया. तर राहुल भैया, कसं काही इमारत पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटते?
हा. ही इमारत पाहिल्यानंतर मला असं वाटलं की ही इमारत आत्ताच झालेली, पण तुमच्याकडून मी थोडी माहिती घेतली दादाकडून, तर ही फार पूर्वीची इमारत आहे. पण मला असं वाटतं की आत्ता पण इमारत अशी बघून की आत्ताच म्हणजे 4-5 वर्षापूर्वी बांधलेली की काय असं वाटतं ती. ही फार पूर्वीची.
म्हणजे ही इमारत अजूनही इतक्या सुस्थितीत असल्या कारणामुळे तुमचा तो गैरसमज झाला.
हा, सुस्थितीत आहे. गैरसमज झाला, पण तो माझा गैरसमज दूर झाला, तुम्ही दूर केला.
हा, ठीक आहे, धन्यवाद.
खूप छान वाटलं मला.
ओके.
तर मंडळींनो, आता आपण आलेलो आहोत महालाच्या बाहेरील मोकळ्या भागामध्ये. तर या ठिकाणी आपल्याला महालाच्या आजूबाजूने सुंदर अशी वृक्ष लागवड केलेलीही दिसून येते. आणि मगाशी आपण आतमधून पाहिले होते की महल हा आपल्याला फक्त दोनच मजली दिसत होता, परंतु बाहेरून आता आपण पाहत असताना हा महल 3 मजली असल्याचे स्पष्टपणे आपल्याला दिसून येते. तर महलाच्या आतमध्ये उभे राहून वरती पाहिले असता आपल्याला हा महल दोनच मजली असल्याचे का दिसते याविषयी जर आपल्या कोणाला माहिती असेल तर आपण कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. या ठिकाणावरून पाहिले असता आपल्याला महलाचे जे समोरासमोर असणारे चारही कमानीयुक्त दरवाजे हे अगदी एका रेषेत दिसतात.
तर मित्रांनो, आपण या ऐतिहासिक चांद बिबी महल या ठिकाणी आलो असता एक दुर्दैवी गोष्ट अशी पाहायला भेटली की या ठिकाणी येणारे सर्व पर्यटक हे फोटो काढण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी किंवा रील्स बनवण्यासाठी येताना दिसत आहे. परंतु या महालाविषयी इतिहास जाणून घेण्यासाठी किंवा या महालाचा इतिहास ऐकण्यासाठी या ठिकाणी कोणी आलेलं दिसत नाही. तर ही एक लय मोठी खेदाची गोष्ट आहे. तर या ऐतिहासिक वास्तूच्या ठिकाणी आल्यानंतर या वास्तूचा इतिहास देखील आपण माहीत करून घेणं तितकंच गरजेचं आहे.
हा महाल ज्या ठिकाणी उभा आहे त्या महालाच्या चारी बाजूने आपल्याला संपूर्ण असा दगडी चौथरा बांधण्यात आलेला दिसतो आणि या चौथऱ्याच्या मधोमध हा महाल बांधण्यात आला आहे.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो अहिल्यानगर जिल्ह्यातील चांद बिबी महल या ठिकाणी. तर या महलाविषयी तुम्हाला माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.